cricket अंपायर मॅच चालवण्यासाठी अनेक डिव्हाइस यूज करतो. सर्वात बेसिक म्हणजे अंपायर काउंटर. याचा वापर करून अंपायर ओव्हर्स, विकेट्स आणि बॉलची संख्या ट्रॅक करतो. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी विकेट पडते तेव्हा अंपायर साईडला असलेला डायल फिरवतो आणि काउंटर 0 वरून 1 वर जातो. बॉल गेज हा डिव्हाइस बॉलचा शेप आणि साईज तपासण्यासाठी वापरला जातो. यामध्ये दोन जोडलेल्या रिंग्स असतात. पहिली रिंग म्हणजे बॉलचा मिनिमम अलाउड डायमीटर आणि दुसरी रिंग म्हणजे बॉलचा मॅक्झिमम अलाउड डायमीटर. जर बॉल मिनिमम रिंग मधून गेला नाही किंवा मॅक्झिमम रिंग मधून जाऊ शकला नाही, म्हणजे बॉलचा शेप बिघडला आहे आणि त्याला बदलण्याची गरज आहे. तसेच बॅटची विड्थ, डेप्थ आणि एजची थिकनेस नियमानुसार आहे की नाही हे तपासण्यासाठी अंपायर बॅट गेजचा वापर करतो. क्रिकेटमध्ये स्टंपाची रुंदी अचूक 9 इंचची असावी याची खात्री करण्यासाठी अंपायर स्टंप गेजचा वापर करून ग्राउंडवर होल करतात. शेवटी अंपायर्स कडे लाईट मीटर असतो. याने ते प्रकाशाचे प्रमाण लक्स युनिट मध्ये मोजतात. जर प्रकाशाचे कमी असल्यामुळे खेळ सुरक्षित नाही असे वाटल्यास तर अंपायर टेस्ट मॅच थांबवू शकतात. तसेच या मीटरच्या मदतीने ग्राउंडवरचे फॉल्ट लाईट सुद्धा ऑन करता येतात. याच्या आधी तुम्हाला माहित होतं काय? कमेंट मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.